चिकनची पार्टी बेतली जीवावर, पार्टीसाठी पैसे दिले नाही म्हणून मित्रानेच केली मित्राची हत्या. खारघरमधील बेलपाडा आदिवासीवाडी येथे क्रिकेटच्या लाकडी बॅटने चेहऱ्यावर आणि पाठीवर प्रहार करून जयेश वाघे या तरुणाची हत्या केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी आरोपी मन्नू दिनेश शर्मा याच्या विरोधात खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जयेश पनवेल महानगरपालिकेत मलनिस्सारण वाहनावर सफाईचे काम करत होता. तेवीस जानेवारीला रात्रीच्या सुमारास क्रिकेट मैदानाच्या बाजूच्या रस्त्यावर आदिवासी वाडी बेलपाडा खारघर येथे जयेश आणि त्याचे मित्र चिकन बनवत होते. मन्नू याच्याकडून चिकनसाठी कोणतीही वर्गणी येत नाही या कारणावरून जयेश आणि मन्नू यांच्यात वाद झाला आणि शिवीगाळ करण्यात आली. जयेशने मन्नू याच्या कानाखाली मारली. याचा राग आल्याने मन्नू याने जयेशला हाताबुक्क्यांनी छातीत आणि पोटावर मारहाण करून क्रिकेटच्या लाकडी बॅटने चेहऱ्यावर तसेच पाठीवर प्रहार केल्याने जयेश गंभीर जखमी झाला. त्याला एम जी एम हॉस्पिटल कामोठे येथे दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.